षट्तिला एकादशी उद्या आहे. षट्तिला एकादशी. श्री swami समर्थ. उद्या आहे षट्तिला एकादशीचा उपवास. हे शुभयोग तयार होत आहेत. या प्रकारे करा तिळाचा वापर, पूर्ण होतील तुमच्या सर्व इच्छा. षट्तिला एकादशी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात येते आणि या दिवशी विधिपूर्वक भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी पूजेमध्ये तीळ वापरण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी तिळाचे दान करणे देखील शुभ आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षट्तिला एकादशी असे म्हणतात. यावेळी षट्तिला एकादशीला ग्रहांचे अतिशय शुभ संयोग आहेत. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात. पण ही पूजा करत असताना सहा प्रकारे तीळ वापरून पूजा करतात. आपल्याला सुद्धा उद्या 6 प्रकारे तिळाचा वापर करून भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षट्तिला एकादशी का म्हणतात? षटतिला, षट म्हणजे 6 आणि तिला म्हणजे तीळ. 6 प्रकारे तिळाचा वापर करून जी पूजा केली जाते तिला षट्तिला एकादशी म्हणतात. भगवान विष्णूंची 6 प्रकारे तीळ वापरून पूजा करायची आहे. षट्तिला एकादशी म्हणजे 6 तीळ असलेली एकादशी. या एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडलेले आहे. पूजेमध्ये तिळाचा वापर अनेक प्रकारे केला जातो, जसे की तिळाने आंघोळ करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, काळे तिळाचे नेहमी दान करावे, तीळ असलेले अन्न खाणे, फोडणीला आपण जिरे टाकतो त्याचबरोबर उद्याच्या दिवस आपण तीळ टाकून हे अन्न ग्रहण करू शकता, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे, अशा 6 प्रकारे म्हणजे षट्तिला एकादशीचं व्रत होते. असे केल्याने तुम्हाला विशेष पुण्य मिळते आणि भगवान विष्णूही प्रसन्न होतात. षट्तिला एकादशीला कोणते शुभ योग तयार होणार आहेत आणि भगवान विष्णूंची तिळाच्या साह्याने पूजा कशी करावी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. उद्याच्या एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशीच्या उपवास करणे हा सुद्धा खूप मोठा तुमच्या पितृदोषातील खारीचा वाटा आहे असं मी म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. षट्तिला एकादशीचा शुभयोग माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही 24 जानेवारी म्हणजे उद्या शनिवारी सायंकाळी 7:25 पासून सुरू होईल आणि 25 जानेवारी रोजी म्हणजे रविवारी 8:30पर्यंत चालेल. अशा प्रकारे 25 जानेवारीला षट्तिला एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे.
या दिवशी चंद्र आणि मंगळाचा थेट संयोग होईल. याचबरोबर या दिवशी उत्तराषाढ नक्षत्रही तयार होईल. षट्तिला एकादशीला ध्रुवयोग जुळून येतो. या शुभयोगात दान केल्याने शाश्वत पुण्य मिळते. त्याचबरोबर शिववास योगही बांधला जात आहे. षट्तिला एकादशीला तिळाचे महत्त्व. षट्तिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडलेले आहे. हिरण्यकश्यपाने प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळांचा जन्म झाला. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानले गेले असून षट्तिला एकादशीला तिचे महत्त्व आहे. या दिवशी तिळाचा 6 प्रकारे वापर करणे अनिवार्य मानले जाते. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांना अक्षय पुण्य प्रदान करतात. षट्तिला एकादशीला तिळाचे हे 6 उपयोग नक्की तुम्ही करावेत. षट्तिला एकादशीला तिळाचे 6 प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. पहिला प्रकार म्हणजे तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करणे. दुसरा प्रकार तिळाच्या तेलाने मसाज करणे. तिसरा प्रकार तिळाचे हवन करणे. चौथा प्रकार तीळ मिसळलेले पाणी सेवन करणे. आणि पाचवं तिळाचे दान करणे. आणि लास्ट सहावा तीळ उत्पादनाचा वापर. या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने व्यक्तीला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. तिळाचा आपण जेवणामध्ये सुद्धा उपयोग करू शकतो. असे केल्याने सर्व पापांचा नाश होऊन स्वर्गात स्थान मिळते. श्री swami समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे, असे केल्याने सुद्धा तुम्हाला एकादशीचे पुण्य मिळते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे स्थान आहे, वेगवेगळे महत्त्व आहे आणि वेगवेगळी त्याची फलश्रुती आहे. परंतु तुम्ही जर उद्याची एकादशी केली तर तुम्हाला अक्षय पुण्य मिळून.